उद्योगमंत्री उदय सामंत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दावोस दौऱ्यावर गेले असताना संजय राऊत यांनी उदय सामंत यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केले आहे. उदय सामंत यांच्यासोबत शिवसेनेचे 20 आमदार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. तर दुसरीकडे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक विधान केलं होतं. उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं गेलं, शिंदेंना संपवून तिसरा उदय नाकारता येत नाही, कारण उदय दोन्ही बाजूवर हात ठेवून असल्याचं वडेट्टीवार म्हणाले आहे. यावर दावोसमध्ये गेलेल्या सामंत यांनी तिथून व्हिडिओ करत स्पष्टीकरण दिलं आहे. एकनाथ शिंदे आणि माझ्यात राजकारणापलीकडे चांगले संबंध आहे, त्यामुळेच मला दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं आहे. त्यांच्यात आणि माझ्यात भांडण लावण्याचा कोणत्याही प्रयत्नाला यश मिळणार नाही असं देखील उदय सामंत म्हणाले आहे. तर राऊत आणि वडेट्टीवार यांनी केलेलं विधान हे खोटं आहे असं म्हणत अशा षडयंत्रांना मी भीक घालत नाही आणि यामुळेच आम्हा दोघांमध्ये गैरसमज होणार नसल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं आहे.
मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार देखील काहीतरी बोलले असं मला कळलेलं आहे. विजयजी, मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठे झालेले आहेत, मी देखील सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला आहे आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातनंच मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातली लोकं एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण खेळू नका. कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. म्हणून तो एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळं आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.